हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुमच्यासाठी सुंदर नवीन अशी ब्लाऊजची सिंपल सोबर डिझाईन घेऊन आलेली आहे. बघा, उंची साडे चौदा घेतलेली आहे, छातीची गडी साडे अकरा आहे, सव्वा पाच शोल्डर व सव्वा पाच मुंडा घेतलेला आहे. गळा रुंदी दोन घ्यायची आहे. गळा रुंदी दोन घेऊन साडेदहाचा गळा घेतलेला आहे व असा एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय, एक पाऊण इंच किंवा एक इंच आतल्या साईडला असा घेऊ आका पाऊण किंवा एक इंच घ्यायचं आहे आतल्या साईडला व सुंदर असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय, मी मटक्या गळ्यामध्येच थोडासा डिफरंट असा गळा तयार केलेला आहे. तुम्ही मटका पण म्हणू शकताय किंवा थोडासा मटक्यामध्येच थोडासा वेगळा असा गळा म्हणू शकताय. बघू शकताय, जसा गळा ड्रॉ केलेला आहे अगदी तसा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता, सिंपल पण सोबत सुंदर अशी पटकन होणारी ब्लाऊजची डिझाईन आहे. बघू शकता, झालेलं हे आपलं मेन फॅब्रिक आहे, ते सवचं ठेवायचं आहे व त्याच्यावरती आपला हा गळा उलटा ठेवून घ्यायचा आहे. सुई टाचणी वगैरे लावून घ्यायचा आहे. बघू शकताय, मी सवचं उलटं बघा किती गळा सुंदर असा आपला दिसत आहे. अगदी कमीत कमी वेळेत सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार होते. सिंपल आणि सोबर आहे. बघा, जसं आहे तसं अगदी पाव इंच मार्जिन पकडून गळा आहे तसा जोडून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सहज कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय, फक्त डाव्या हाताने मी कपडा सरकवत आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा स्टिच करून रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सुई काढून घेतलेली आहे. जे मेन फॅब्रिक आहे ते अगदी व्यवस्थित अस्तरच्या लेवलला व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. बघा, आपल्याला घाई गडबड असेल व डिझाईन काही करायची असेल समजत नसेल त्यावेळेला अशी सिंपल सोबर डिझाईन करायची. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे आहेत. कुठेही आपली टीप कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला सगळ्या गळ्याला मारून घ्यायचे आहेत. बघू शकताय, इकडून आपल्याला कमरेकडच्या बाजूने डायरेक्ट कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. अगदीच आपल्याला गडबड असेल व काही आपल्याला डिझाईन करावी त्यावेळी सुचत नसेल त्यावेळी मस्तपैकी मटक्या गळ्यावरती लेस गळा स्टिच करून लेस लावून घ्यायची आहे. बघू शकताय, मी दाखवणार अगदी सिंपल सोबर आहे. बघा, कमरपट्टी व गळ्याच्या मध्ये बरोबर सेंटरला हात घालून अगदी व्यवस्थित असा आपला बॅक पार्ट उलटा करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित असा होतो. अगदी केम कमी वेळेत अशी डिझाईन आपल्याला तयार होते. बघू शकताय कमरपट्टी ही मी डायरेक्टच केलेली आहे. बघा अगदी व्यवस्थित असं अस्तर हाताने व्यवस्थित प्रेस करत दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी अगदी काठावरून आपली दाबटीप आली पाहिजे. अगदी व्यवस्थित असं घ्यायचं आहे. कुठेही गळा ओढाताण करायचं नाही, गळा लूज पडणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला जसा आहे तसा गळा स्टिच करून घेत घ्यायचा आहे. बघू शकताय गळ्यावर संपूर्ण अशी व्यवस्थित दाबटीप मारायची आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. कमरेच्या साईडलाही अगदी व्यवस्थित हाताने प्रेस करत दोन्ही बाजूचा कपडा अगदी व्यवस्थित असा प्रेस करत कमरपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. तिथं दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय अगदी कमीत कमी वेळेत छान असा गळा डिझाईन होतो. बघा झालेले आहे. पाठीमागच्या गळ्याचा मध्य सेंटर करायचा व अर्धा इंच रुंदीची व साडेचार इंची साडेचार उंचीची पाठीतले टक्स मारून दोन्ही बाजूने अशा टक्स मारून घ्यायचे आहेत. बघू शकताय मी अशी कॉपर कॉपर कलरची लेस मटका गळ्यावरती लावणार आहे. आपली समोसा लेस आहे, लेस ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. माझ्या ब्लाऊजला माझ्या सा ब्लाऊजच्या साडीच्या साडीचे काठ हे कॉपर कलरचे असल्यामुळे ना मी अशी कॉपर थोडीशी कॉपर गोल्डन कलरची अशी लेस आहे ती अगदी व्यवस्थित हलक्या हाताने अशी मी संपूर्ण लेस लावून घे घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नाजूक थोडी लेस वापरून डबलही करू शकता, लावू शकता किंवा मटक्या गळ्यावर पानगळ्याच्या आकारमध्ये किंवा गोल गळ्याच्या आकारमध्ये तुम्हाला जशी हवी आहे तशी लेस लावू शकता. मी सिंपल सोबर अशी फक्त मटक्या गळ्यावर जशी आहे तशी सिंगल अशी लेस फिरवणार आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अगदी सुंदर अशी आपली लेस लावून झालेली आहे. बघू शकताय त्याच्यावर मी लगेच डबल टिप मारून घेणार आहे.
बघा किती सुंदर सिंपल अशी आपली ब्लाऊजची डिझाईन अगदी कमीत कमी वेळेत तयार झालेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नॉट लावून घ्यायचे आहे. मी नॉट व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, पण मी लॉट not लावून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी कमीत कमी वेळेत किती सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. माझ्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.